आज आपण सोप्या पद्धतीने एक वाटी बेसनचा ढोकळा बनवतोय. ढोकळा कसा जाळीदार झालेला आहे बघा आणि रंग इतका सुरेख आलेला आहे. कोणताही फूड कलर न वापरता बनवलेला हा ढोकळा तितकाच दिसायला सुरेख आहे, तितकाच चविष्ट असा झालेला आहे बघा. आणि मिक्सरचं भांडं वापरून आपण तो बनवतोय. कमी वेळामध्ये प्रत्येकाला पहिल्या प्रयत्नात जमेल असा हा ढोकळा आहे. अचूक प्रमाण आहे आणि याच प्रयत्नात जर बनवला तर न फसणारा, प्रत्येकाला जमणारा, चविष्ट, जाळीदार आणि मऊसूत असा हा ढोकळा आहे बघा. इन्स्टंट ढोकळा म्हटलं की ही माझी रेसिपी नक्की फॉलो करा मैत्रिणींनो, कोणालाही सहज जमेल अशी ही रेसिपी आहे बघा. सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि भांड्याचा पसारा न करता. कोणताही पदार्थ करायचा म्हटलं की भांड्याचा पसारा हा पडतोच, पण आज 2 ते 3 भांडी वापरून बनवतोय बघा. जास्त भांड्याचा पसारा नाही, खटाटोप नाही आणि मिक्सरचं भांडं वापरून सगळं साहित्य एकत्रितच मिक्स करा आणि झटपट ढोकळा बनवा. चला, त्यासाठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घ्यायचं आणि हे जे बेसन आहे ते विकतचं बेसन आहे बघा, कारण बाहेरून मार्केटमधून जे आपण बेसन घेतो ते बारीक दळलेलं असतं, त्यामुळे मी बाहेरचं बेसन वापरते. घरचं डाळीचं पीठ असेल तर थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे बारीक छान असं दळलं जाईल. त्यासाठी अर्धी वाटी दही घालायचं, नसेल तर एक वाटी ताक वापरू शकता. आंबट जर आवडत असेल तर आंबट ताक वापरा किंवा आंबट दह्याचा वापर करा, कारण आंबटपणा हा ढोकळ्याला छान चव देतो. त्यामुळे दही जे आहे ते आंबट वापरायचं. अर्धा चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ कसं चवीनुसार अर्धा चमचा पुरेसा आहे. पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने 3 चमचे तेल आहे, म्हणजे या पळीने मी तेल घातलेलं आहे. आणि चमच्याचं माप म्हटलं तर 3 चमचे तेलाचा वापर करायचा. तेल न गरम करताच घातलेलं आहे. 3 चमचे साखर घालायची आणि पाव चमचा इथे हळद घातलेली आहे. हळदीमुळे रंग छान येतो. अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला. आता चवीसाठी लसूण, हिरवी मिरची, आल्याचे काप ठेचूनच घालणार होती, पण म्हटलं मिक्सरच्या भांड्यात फिरवते तर त्यामध्येच घालते, छान बारीक होईल. मिरची, आल्याचे काप आणि लसूण, त्यामुळे त्याची चव वाढते, त्यामुळे हे बारीक करून त्यामध्ये घालायचं. छान चविष्ट असा ढोकळा बनतो बघा. साखर घातल्यामुळे घशाला ठोठरा बसत नाही, छान अशी तेलामुळे जाळी पडते. हे प्रमाण जे आहे अचूक वापरलं तर छान प्रत्येकाला जमेल बरं का ढोकळा. आता हे मिश्रण जे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं आणि गरजेनुसार पाणी घातलेलं, गरज वाटली तर आणखी पाणी घालायचं, पण कन्सिस्टन्सी जी आहे ती अशी ठेवायची बघा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दाखवलं तेवढी पिठाची कन्सिस्टन्सी हवी. 10-15 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं होतं, पण पुन्हा पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इनो वापरून ढोकळा बनवतोय ना, तर पाणी गरम झाल्याशिवाय इनो जे आहे यामध्ये घालायचा नाही. अर्ध्या लिंबाचा रस इथे मी वापरते, तेवढा अर्ध्या लिंबाचा रस पुरेसा आहे. गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवले आणि हे छान असं लिंबाचा रस घातल्यानंतर एकत्रित मिक्स करून घेतले. सोडा घातलेला आहे, लिंबू घातलेला आहे. इथेच मिश्रण छान असं फुलून येते बघा.
आणि कन्सिस्टन्सी बघा, असं सैलसर पीठ असेल तर न ठोठरा बसणारा छान असा ढोकळा बनतो बघा. आता एक पॅकेट जे असतं, एक सॅचेट जे आहे ते यामध्ये घातलेलं आहे. एक वाटीसाठी हे पुरेसं आहे. थोडं किंचित पाणी घालते, म्हणजे छान असा इनो जो आहे तो फुलून येईल. आता हा इनो आहे सर्व पिठामध्ये मिक्स व्हावा म्हणून छान चमच्याने हलवून घेते. आणि जसजसं इनो ॲक्टिव्ह होईल तसतसं छान पीठ हे फुलून येतं आणि जी जाळी पडते ती इथंच पडते बघा. छान हलकं फुलकं असं पीठ झालेलं तुम्हाला दिसत असेल. बॅटर छान फुलून येते. थोडं एकसारखं हलवून घेते बघा आणि पूर्णपणे असं फ्लफी तुम्हाला हे मिश्रण झालेलं दिसतंय. अगदी फुलून आलेलं आहे. छान असं फुलल्यामुळे जाळी पण छान अशी ढोकळ्याला पडते बघा. आता ज्या भांड्यामध्ये हे ओतून घ्यायचं आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. मी प्लेटमध्ये बनवते त्यामुळे त्या प्लेटला मी तेल लावून घेणार आहे आणि हे बॅटर जे आहे त्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे, म्हणजे प्लेटला ढोकळा चिटकत नाही. आणि पूर्णपणे असं पांढरं शुभ्र होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपण जो इनो घातलेला आहे बॅटरमध्ये छान असा मिक्स झाला की मिश्रण पांढरं दिसतं बघा. आणि किती हलकं फुलकं असं झालेलं आहे. या प्लेटमध्ये बनवणार होती म्हणून सर्व जे बॅटर आहे ते यामध्ये ओतून घेते. डब्यात बनवू शकता, कुकरमध्ये बनवू शकता, पातेल्यात बनवू शकता, मायक्रोवेव्हमध्ये जर बनवला तर 5 मिनिटात ढोकळा बनतो. तीही रेसिपी मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेन. कोणतीही पूर्वतयारी न करता सकाळच्या घाई गडबडीत जरी बनवला तर झटपट होतो. सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यात देण्यासाठीही बनवू शकता. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये मी प्लेट, मला जी जाळी होती ती सापडली नाही म्हणून मी वाटी ठेवलेली आहे बघा. आणि ही जी प्लेट आहे त्यावरती ठेवायची आणि झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवरती 25 ते 30 मिनिटांसाठी हा ढोकळा छान असा वाफवून घ्यायचा. ढोकळा आपला छान असा शिजला जातोय तोपर्यंत इकडे फोडणी करून घ्यायची. एक भांडं ठेवलं, तेल घातलं, त्यामध्ये फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिंग, हिरव्या मिरच्या घातल्या. कढीपत्ता नसल्यामुळे तो घातला नाही मैत्रिणींनो, कढीपत्ता नक्की घाला. आणि पाणी घातलं. अधूनमधून गॅस बंद करत होते कारण हे भांडं जे होतं हलकं होतं, त्यामुळे पटकन जास्त हीट होत होतं म्हणून मी गॅस कमी करायची, बंद करायची असं करत करत मी ती फोडणी केली. 3 चमचे साखर घालायची, पाणी घातलेलं आहे आणि आपलं साखरेचं पाणी म्हणजे फोडणीचं पाणी तयार आहे. आता ढोकळा शिजलाय का कसं ओळखायचं तर असं चाकूने बघा चेक केलं, चाकूला कोणतंही मिश्रण चिकटलं नाही. ढोकळा 25 मिनिटांमध्ये छान असा वाफवलेला आहे, छान ढोकळा तयार झालेला आहे. आता तो थोडा थंड होऊ द्यायचा, परंतु जोपर्यंत ढोकळा गरम आहे तोपर्यंत माझी गडबड चालू होती, कारण मुलांना सुट्टीचा दिवस असल्यामुळे मी बनवलेला आणि पटकन खायला पण द्यायचा होता. वरून फोडणी घातली, थोडीशी कोथिंबीर घातली आणि दिसायला किती सुरेख दिसतोय ना तितकाच तो हलका फुलका आणि जाळीदार झालेला बरं का. छान असा रंग आलेला आणि तितका जाळीदार असा झालेला.
हा थोडासा गरम होता, त्यामुळे थोडासा कट करताना तुम्हाला जाळी पडलेली दिसत नसेल, परंतु थांबा मी थोडंसं जवळून दाखवते. बघा किती छान अशी जाळी पडलेली आहे. असा हलका फुलका असा ढोकळा तयार आहे. हे बघा छान जाळी पडलेली आणि हलका झालेला आणि घशामध्ये ठोठरा न बसणारा असा मऊसूत असा ढोकळा हा झालेला बघा. या अचूक प्रमाणात या पद्धतीने मैत्रिणींनो ढोकळा नक्की बनवा. पहिल्या प्रयत्नात जमेल अशी ही सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. हे बघा छान जाळी पडली, रंगही तितका सुरेख आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर